नमस्कार. एका लोकप्रिय अभिनेत्याने वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षीच हे जग सोडलेले आहे. लोकप्रिय अभिनेता नितीन बेंगळुरूच्या घरी जात असताना त्यांना अचानक अस्वस्थता जाणवू लागली आणि छातीत दुखू लागले. जवळच्या रुग्णालयात त्यांना दाखल केल्यानंतर नितीन उपचारांना प्रतिसाद देत नसल्याने डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. रुग्णालयात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला असल्याचेही डॉक्टर यांनी सांगितले. नितीन गोपी हे कन्नड चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध चेहरा आहेत. त्यांनी हॅलो डॅडी, केरलीदा केसरी, मुठ्ठिनंता हेंडती, निशब्द आणि चिरबांधव्य यासारख्या अनेक गाजलेल्या सुपरहिट चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. श्रुती नायडू निर्मित पुनर्विवाह या लोकप्रिय मालिकेतही त्यांनी अगदी महत्त्वाची भूमिका साकारली होती. ही मालिका प्रचंड लोकप्रिय देखील झालेली होती. चित्रपटांबरोबरच नितीन यांच्या दूरचित्रवाणीवरील अनेक भूमिकाही गाजलेल्या आहेत. त्यांच्या अचानक जाण्याने सोशल मीडियावर हळहळ व्यक्त केली जात आहे व त्यांच्या या पोस्टवरती भावपूर्ण श्रद्धांजलीही वाहण्यात येत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.